भरभरून प्रतिसाद प्रतिसाद आहे या प्रभागातील जनतेचा, मतदारांचा. त्यांनी सांगितलं तुम्हाला आमच्या घरापर्यंत यायची गरज नाही, आता आमचं नाही म्हटलं तरी तिसरं चौथं राऊंड होईल ह्या प्रभागामध्ये. ते सांगतात तुम्ही काय येतात, तुमचा आम्हाला तुमचा आशीर्वाद आहे, तुम्ही आरा आराम करा, कार्यालयात राहा आणि ज्या ठिकाणी जे मतदार आहेत त्यांना तिथे पोचा, आमच्या घरी याची गरज नाही, तुम्ही विजयी झालेला आहात, असं काही मतदारांचं म्हणणं आहे.
विकासाचं
सावंतवाडी शहरामध्ये आता जे विकास खुंटला आहे तो विकास जर जलद गतीने व्हावा असं वाटत असेल तर मतदारांनी आम्हाला भरभरून मताने विजयी करावं असं मी सांगतो. आणि सावंतवाडी शहरामध्ये पर्यटनदृष्ट्या जर काही प्रकल्प झाले तरच सावंतवाडी शहराचा विकास होऊ शकतो. नरेंद्र डोंगरावर आपल्या इथे गार्डन आहे, ते जर गार्डन जर सुस्थितीत जर केलं आणि तिथे एक मोठा प्रो प्रोजेक्ट जर लॉन्च केला तर एक.
साठी नक्कीच मला काम करायचं आहे, कारण माझ्या या सगळ्या मैत्रिणी आहेत. मी कोणा मॅडम वगैरे नाहीये, ह्यांचीच एक मैत्रीण आहे. मैत्रीण या नात्याने मला सगळ्यांची सगळ्यांसाठी काहीतरी काम करायचं आहे, हेच विजन माझं आहे.
Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.